नमस्कार विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण दररोज वापरल्या जाणारे थर्टी सेंटेन्सेस पाहणार आहोत मित्रांनो आपण इंग्लिश स्पीकिंगसाठी सिरीज सुरू केलेली आहे की ज्यामध्ये आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये तीस तीस सेंटेन्सेस जे आहे थर्टी सेंटेन्सेस जे आहे तर ते आपण घेत असतो ज्यांचा उपयोग आपण डेली लाईफमध्ये करतो तर चला तर आता या व्हिडिओमध्ये डेली यूज होणारे आणखी थर्टी सेंटेन्सेस पाहूयात तिला किती वेळा भेटतोस हाऊ ऑफ ऑन डू यू मीट हर हाऊ ऑफ ऑन डू यू मीट हर मला एक कप चहा बनवून दे मेक मी अ कप ऑफ टी मेक मी अ कप ऑफ टी मला तुझे वागणे आवडत नाही आय डोंट लाईक युअर बिहेवियर आय डोंट लाईक युअर बिहेवियर जा आणि माझ्यासाठी एक ग्लास पाणी आण गो अँड ब्रिंग मी अ ग्लास ऑफ वॉटर गो अँड ब्रिंग मी अ ग्लास ऑफ वॉटर मी खूप थकलेलो आहे आय एम टायर्ड आय एम टायर्ड तुम्ही माझे एक काम करा यू डू अ जॉब फॉर मी यू डू अ जॉब फॉर मी तो कर्जात आहे ही इज इन डेट ही इज इन डेट तू माझा प्रश्न टाळत आहेस यू आर अवॉइडिंग माय क्वेश्चन यू आर अवॉइडिंग माय क्वेश्चन तिने मुद्दाम मला ते भडकवण्यासाठी सांगितले शी सेड इट डेलिबरेटली टू provoke मी शी सेड इट डेलिबरेटली टू प्रवोक मी आम्ही आधीच तुम्हाला क्षमा केलेला आहे वी हॅव ऑलरेडी forgiven you यू वी हॅव ऑलरेडी you मी आश्वासन देतो की ते खरे नाही आय ॲश्युअर यू दॅट इज नॉट ट्रू I assure you that is not true. ट्रू ती घाईत होती शी वॉज इन अ hurry. शी वॉज इन अ इथेच मी तिला पाहिले धिस इज where आय saw हर धिस इज वेअर आय सॉ हर माझ्या मते तो बरोबर आहे in my opinion he is right in my opinion he is right to atyanta dukhi jhala hota he was heartbroken he was heartbroken majha nazari pasun get out of my sight get out of my sight मी खूप आनंदी आहे आय एम व्हेरी हॅपी आय एम व्हेरी हॅपी त्याचा काही भरोसा नाही ही इज नॉट रिलायबल ही इज नॉट रिलायबल बस मला त्याचे नाव सांग जस्ट टेल मी हिज नेम जस्ट टेल मी हिज नेम मला तुझी हसणे आठवते आय मिस युअर लाफ आय मिस युअर लाफ मला तुझी आठवण आली आय मिस्ड यू आय मिस्ड यू हे माझ्यासाठी एक रहस्य आहे इट्स अ मिस्ट्री टू मी इट्स अ मिस्ट्री टू मी तिने ते हळूच केलं शी डीड इट स्लोली शी डीड इट स्लोली जसा आहेस तसाच ये कम ॲज यू आर कम ॲज यू आर कोणाशी कशाला भांडायचं वाय टू फाईट एनी वन वाय टू फाईट एनी वन तुला माझ्यात काय आवडलं वॉट डीड यू लाईक इन मी वॉट डीड यू लाईक इन मी माझे कपडे कोठे आहेत Where are my clothes? Where are my clothes? nahi I will not let you do this. I will not let you do this. Zapun watch your step. Watch your step. Kadi समटाईम्स वी हॅव टू स्पीक लाय समटाईम्स वी हॅव टू स्पीक लाय तर मित्रांनो अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण डेली यूज होणारे थर्टी सेंटेन्सेस पाहिलेले आहेत गाईज व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा